आरंभ एका नव्या पर्वाचा बार्शी तालुक्यातील जवळगाव मध्यम प्रकल्प भरून वाहू लागला आहे हा प्रकल्प सुमारे वीस गावांच्या शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरत असून त्यावरच शेतकऱ्यांची उपजीविका अवलंबून आहे प्रकल्प ओव्हरफ्लो होताच परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये आनंदाचे व वा समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे मात्र या आनंदाच्या क्षणी प्रकल्पाशी संबंधित काही गंभीर समस्या उभ्या टाकल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांनी प्रकल्पातील सुरक्षेच्या त्रुटीवर भर देत प्रकल्पाचा विकास करण्याची आणि तो पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे श्री चव्हाण यांनी निदर्शनास आणले की प्रकल्प परिसरात पूर्वी अनेक घटना घडल्या आहेत त्यामुळे तात्काळ सुरक्षा कटरी उभारणे आवश्यक आहे जुनी ग्रील चोरीला गेली असून भराव कॅनॉल परिसरात मोठ्या प्रमाणात झाडेझुडपे वाढली आहेत त्यामुळे प्रकल्प धोकादायक स्थितीत पोहोचला आहे जर झाडे झुडपे तात्काळ काढून टाकले नाहीत आणि अशा अवस्थेत पाणी सोडले गेले तर शेतकऱ्याचे मोठे नुकसान होऊ शकते अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे पाडबंदारे उपअभियंता विराज परदेसी यांच्याशी नागेश चव्हाण यांनी दूरध्वनीद्वारे संवाद साधला या संवादादरम्यान त्यांनी प्रकल्पाच्या सर्व समस्या समोर ठेवल्या आणि तातडीने लक्ष घालून आवश्यक कामे करण्याची गरज व्यक्त केली परदेशी यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित बाबींची दखल घेऊन कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले प्रकल्प पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावा आवश्यक सुरक्षा व्यवस्था उभारावी आणि झाडे झुडपे तातडीने काढून अशी ठाम मागणी नागेश चव्हाण यांनी केली आहे ते बघत असताना तिथलं जर कोणाचा पाय वगैरे घसरून जर काय अपघात वगैरे झाला तर मला सर्वसो जबाबदार तुम्ही लोकांचा तर माझी मागणी नाही साहेब ऍक्च्युली आज आम्ही गेलो धरणावर लोक तिथं पर्यटन पेक्षा आता दोन्ही धुवायला जास्त यायला लागले शेतकऱ्यांनी पण आम्ही सकाळी तिथं काकडे टाकले सगळं रस्ता बंद केलाय शेतकऱ्यांनी मग किंवा लोकांनी पण तिथं जायला नाही पाहिजे दुर्ना वगैरे धुवायला आता खाच्या बाजूला दोन लोक दोन धुवायला लागले ठीक आहे ना तसं तुम्ही काहीतरी ना आम्ही सांगतोय एकच कर्मचारी आहे आमचा तिथं संख्या आपलं आम्ही जेवढं दर्शक तेवढी घेतो गेलो आम्ही कानावर घालतो दुर्लक्ष होते आणि ला पण भविष्याच्या काळामध्ये पाणी सोडायचे पहिले ना साहेब आपण ते पूर्ण कॅनल पहिले साफ करून घ्या त्याच्यामध्ये झुडप जास्त शेतकऱ्यांना पाणी कमी जात आणि पाणी वाईट पण जास्त जाते आपल्याला तर माझी आपल्याला विनंती आहे का साहेब आमच्या शेतकरी वर्गाला त्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि काहीतरी धरणाला तुम्ही सिक्युरिटी द्या कारण काल पावलाची सावळीची घटना घडलेली आहे अशा बऱ्याच घटना ह्याच्या आधी पण घडल्या जोडपाव मध्ये पण बरे, बरे आओ, तर तेवढं लक्ष थँक्यू नमस्कार मी नागेश चव्हाण नुकतीच काल परवा एक बातमी पाहिली न्यूजमध्ये जवळगाव मध्यम प्रकल्पाविषयी सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मी त्या गावचा सुपुत्र असून जवळगाव मध्यम प्रकल्पामध्ये मी मागील तीस ते चाळीस वर्षापासून ह्या त्या प्रकल्पाची ही दशा पाहतोय आज प्रकल्पावरती जे पर्यटनसाठी या येणाऱ्या पर्यटकांना जे सुरक्षा म्हणून एक ग्रील बसवलेली होती ते ग्रिलची तर चोरी झालेलीच आहे परंतु जे शासनाने कॅनलवरती पाणी जे दरवाजे बसवलेत ते दरवाजे पण लोकांनी चोरून नेलेले आहेत पण ह्याच्यामध्ये शासन पण तेवढं जबाबदार आहे कारण जळगाव मध्यम प्रकल्प हा एवढा मोठा प्रकल्प असताना आज त्या ठिकाणी शासकीय कुठलं ऑफिस नाही आहे उद्या त्या ठिकाणी जर कुठली दुर्घटना घडली तर त्या दुर्घटनेचा काय कोणापाशी लेखी पाठपुराव करायचं म्हणलं किंवा जर तोंडी तक्रार करायचं म्हणलं तर डायरेक्ट आम्हाला सोलापूरला जावं लागतं कारण एवढा मोठा प्रकल्प असताना लेकिन तिथं शासकीय गव्हर्मेंटचं ऑफिस नाही आहे राहिली गोष्ट त्याच्यानंतर गावावात आज ह्याच्या अगोदरच्या पण घटना बऱ्याच आहेत कोणाच्या मोटरी चोरीला जातात कोणाची वायरी चोरीला जाते आज काल परवाची एक आपल्या गावाच्या बाजूची घटना झालेली आहे सारोळी गावातली तिथला एक युवक मोटर चालू करण्यासाठी डॅमवरती गेलेला होता त्याला तो करंट लागून तो जागीच मरण पावला आज अशा बऱ्याच घटना जवळगाव मध्यम प्रकल्पावरती घडलेल्या आहेत तर माझे शासनाला नम्रतेची विनंती आहे की याकडे ताबडतोब आपण लक्ष द्यावं व आणखी एक सांगायचा विषय असा आहे की जवळगाव मध्यम प्रकल्प हा एक पर्यटक स्थळ म्हणून लोकांनी त्याच्याकडं आज सध्याला बघ बघतात लोक हा रोजची लोकांची तर गर्दी होते की धरण वाहतं हे बघण्यासाठी तर माझे शासनाला नम्रतेची विनंती आहे की जवळगाव मध्यम प्रकल्प हे एक पर्यटक स्थळ म्हणून आपण घोषित करावं मी माझे पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा व माझे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मार्गदर्शक उमेददा पाटील यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे व लवकरात लवकर आम्हाला जवळगाव मध्यम प्रकल्प हे एक पर्यटक स्थळ म्हणून घोषित करून द्यावं ही यांना मी विनंती करणार आहे त्याच्यानंतरनं आज आपण पाटबंधारेच्या आतल्या बाजू सो बाहेरल्या बाजू जर बघितलं तर एवढी प्रचंड झाडे वाढलेली आहे त्याच्यापेक्षा दुर्दशा त्या कॅनलची झालेली आहे आज त्या कॅनलमध्ये एवढं गवत वाढलेलं आहे ज्या टायमाला शेतकऱ्यांसाठी कॅनलला पाणी सोडलं जातं त्यातलं अर्ध पाणी तर वायाच जातं शेतकऱ्या पण ते पाणी जातच नाही मी याच्या अगोदर पण याच्याबद्दल तक्रार केलेली होती तेवढ्या त्यांनी लावली जाऊ केला थोडंफार गवत काढलं पण याच्या भविष्यात पुढच्या काळामध्ये कॅनलला पाणी सोडायच्या अगोदर पूर्ण कॅनल क्यानल साफ करूनच कॅनलला पाणी सोडावा अन्यथा आम्ही पाणी सोडू देणार नाही याची दखल घ्यावी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा